त्यानंतर पुढील कार्यक्रमाच्या दिशेने वळूया आपण सिद्धेश. त्यानंतर सामंत साहेब आपल्याला विनंती करेन की आपण काही मार्गदर्शन, आपलं मनोगत व्यक्त करावं. ज्येष्ठ दशावतारी कलाकार.
श्रीदेव कलेश्वर रंगदेवता श्री महागजानन यांना वंदन करून मी दोन शब्द तुमच्या समोर बोलतोय. लोकराजा sudhir kalingan आणि त्यांचं हे जे निधन, त्यासाठी आज एक वर्ष केव्हाच पाहता पाहता निघून गेलं हे कळलंच सुद्धा नाही. sudhir kalingan याचा राजा तुमच्या आमच्या प्रत्येकाच्याच हृदयात असा ठासून बसलाय की तो अंतिम क्षणापर्यंत तो पुसलाच जाणार नाही. sudhir kalingan यांनी आपली कारकीर्द कशी गाजवली आम्ही काही वेगळं सांगायला नको आहे, प्रत्येकाला ठाऊकच आहे. मी ज्यावेळी नवीन दशावतारामध्ये आलो, सरासरी म्हणजे 50 वर्ष झाली त्या गोष्टीला, तर त्यावेळी जुने कलाकार होते की नाही ते म्हणायचे, अरे प्रत्येक दशावतारी कलाकारानं ना प्रत्येक गावात एक तरी घर बांधून ठेवावं. तो काळ असा होता की वाहनं नव्हती, पायी चालायचं, आपलं सामान घ्यायचं, या गावातून त्या गावात पायी चालायचं. तर मला प्रश्न पडायचा, अरे प्रत्येक गावात घर बांधायचं म्हणजे कसं काय? मला उलगडा होत नव्हता. पण नंतर नंतर मी त्यांच्याकडून ते हळूहळू काढून घेतलं आणि त्यांचं बोलण्याचा रोख असा होता की आपण पायी चालणारी माणसं किंवा प्रसंग येतो आपल्याकडे किंवा तर रात्र पडते, काय होतं आपल्याकडे उजेड नसतो, त्यावेळी असं जर कोण एखाद्या गावात एखादा ओळखीचा परिचित आपला माणूस जोडून ठेवलेला असला तर त्याचा आपल्याला उपयोग होतो. यासाठी आपण प्रत्येक गावात एखादं घर बांधावं अशी सरासरीची उपाधी असते. पण मला असं म्हणायचं आहे की प्रत्येक गावात एक एक घर बांधून ठेवण्यापेक्षा sudhir कलिंगनं आपली अशी कारकीर्द केली की प्रत्येक गावातली सर्वच घरं त्यांना आपल्या प्रेमानं आपल्या कलेनं बांधून ठेवली आणि प्रत्येकाच्या हृदयात तो आपल्या मूर्तीनं, आपल्या नावानं, आपल्या कीर्तीनं आणि आपल्या राजाच्या भूमिकेनं असा जिवंत राहिला. तो या जगातून जरी गेला तर तो जिवंतपणा कधीच पुसून जाणार नाही. तो आपल्या भूमिकेमध्ये एक वाक्य म्हणायचा, वक्त है बुरा नाजुक है जमाना, इस दुनिया में जीना है तो अपना नाम कमाना. हे वाक्य त्यानं असं सार्थ केलं की आपल्या जीवनात त्यानं आपलं नाव कायमचं कमावूनच ठेवलं.
आणि आणखी एक वाक्य म्हणायचं, अस्थिरे जीवितम लोके अस्थिर धन यौवेने अस्थिर पुत्र दारा, दारा म्हणजे बायको, आपली पत्नी, धर्मकीर्ती द्वयं स्थिरम. सगळे अशाश्वत अस्थिरच आहे. आपली मुलं, आपली पत्नी म्हणा, धन दौलत सगळंच अस्थिर आहे, अशाश्वत आहे. पण शाश्वत काय आहे तर आपण जो धर्म पाळला गेला आणि जे आपण कीर्ती संपादन केली ती कीर्ती या जगात अक्षय राहते, कायम राहते. म्हणून म्हण पडली आहे, मरावे परी कीर्ती रूपे उरावे. आणि ही कीर्ती त्या वाक्यातून त्यानं सार्थ करून दाखवली. आणि चंद्रसूर्य असेपर्यंत अजिंक्य तारा म्हणून नाव या जगात त्याचं चिरंजीव राहिलं. आता अजिंक्य तारा हा शब्द आम्ही इतर कुठल्याही वाङ्मयात ऐकला होता, वाचला होता, कुठे कुठे त्याचा वापर केला गेलेला होताच. पण दशावतार सृष्टीमध्ये अजिंक्य तारा हा शब्द प्रचलितच कधी नव्हता. तो गेल्या वर्षी sudhir kalingan ज्या वर्षी निधन झालं त्याच वर्षी तो दशावतारामध्ये ज्या एका महाभागानं हे चरित्र काढलं आणि अजिंक्य तारा हे नाव ठेवलं, त्याचं मी अभिनंदन करतो आणि त्याचं मी कौतुक करतो. कारण तो शब्द या sudhir कलिंगणाच्या नावानं सुद्धा या दशावतारी सृष्टीमध्ये आता चिरंजीव ठरलेला आहे. आणि तोच वारसा आता ते पुत्र siddhesh kalingan चालवत आहेत, त्यांचं देखील आम्हाला अभिनंदन करावं असं वाटतंय. पण दुसरी गोष्ट मला एक मनाला खंत वाटते, sudhir कलिंगणची आपण त्याचं वेगवेगळ्या शब्दात वर्णन करतो, पण त्याच्या खांद्याला खांदा लावून त्याच्या पावलावर पाऊल ठेवून जे एका साध्वीनं आपल्या जीवनाचं आक्रमण केलं, आपलं जीवन व्यथित केलं, ती त्याची धर्मपत्नी शुभांगी, तिची नाव कोणी काढलेलंच मला आठवलं नाही, आत्तापर्यंत ऐकू आलं नाही. पण मला वाटतं तिचं सुद्धा नाव घेतलं पाहिजे, कारण ती आपल्या पती निधनानंतर जे जे दुःखाचे घोट घोटते आहे ना, ते दुःखाचे घोट त्याची चव कशी असेल ती ती तीच जाणत असेल. पण आम्हाला वाटतं की ते दुःखाचे घोट तिच्या जीवनाच्या शेवटपर्यंत तिला असेच घोटावे लागणार आहेत, कारण दुसरा पर्याय तिला नाही आहे. फक्त एकच मी त्यांच्या मुलांनाही सांगितलं, आपल्या आईला विसरू नका. अर्थात मुलं चांगली आहेत, कुटुंबीय चांगली आहेत, हे सगळंच खरं आहे, त्याच्याबद्दल आमची कोणत्याही प्रकारची शंका नाही. आणि म्हणून sudhir kalingan हा माझ्यापेक्षा 100 पण जरी विद्वान असला असेल तरी काही बारीक सारीक गोष्टीसुद्धा तो मला विचारित असेल. आता यशवंत काकाही आमच्या गुरुस्थानी आहेत, त्यांचं गुरुत्व जरी मी <laughs> स्वीकारलं नसलं तरी मी त्यांना गुरु मानतो, कारण त्याची जी विद्वत्ता आहे ना त्यांची, ती फार श्रेष्ठ आहे आणि अवर्णनीय अशा प्रकारची आहे, हे मी जाणतो आहे. आणि म्हणून ते दशावतार सृष्टीतले महर्षी आचार्य भीष्माचार्य आहेत, त्याच्यात शंकाच नाही. आणि अशा प्रकारचे गुरु त्या sudhir kalingan लाभलेले आहेत आणि म्हणून आज sudhir kalingan हे नाव जगात अमर ठरलेलं आहे. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे आम्ही गप्पा गोष्टी करायची सुधीराच्या खोलीत बसताना. एक दिवस गमतीने त्यानं मला विचारलं, का बाई शुभाचं तुमचं नाव नातं काय हो? गमतीने विचारलं. मी म्हटलं, अरे माझी मुलगी ती. इतक्यात शुभाई म्हणाली, हो हो माझे बाबा ते. <laughs> पण आता मला सांगा, हे जरी आपलं मानलेलं नातं असलं असेल तरी ते शेवटी नातंच आहे आणि सख्या नात्यापेक्षा मला वाटतं मानलेलं नातं हे श्रेष्ठ आहे. त्याच्यापेक्षा आपण आपलं हे नातं आपण जपतो ना, त्या दोघांच्या नात्यामध्ये एक माध्यम असतं आणि त्या माध्यमाला वात्सल्य हे नाव आहे. ते वात्सल्य ज्यावेळी सुधीर आणि शुभा म्हणजे त्याची बायको मला आठवण येते तेव्हा माझ्या मनात वात्सल्य प्रेम निर्माण होतं. हे मला सांगायला बिलकुल कमीपणा आणि काही वाईट वाटत नाही. आणि त्या वात्सल्यातूनच मला असं वाटतं की आपण जावं, तिला भेटावं, तिच्याशी दोन शब्द बोलावेत, तिने केलेला चहा घ्यावा. आणि त्याच्यामुळे मी वरचेवर इकडे येतो आणि माझी पहिली हजेरी असते ती सुधीराच्याच घरात असते. मी शुभाच्या हातचा चहा घेतल्याशिवाय माझ्या मुलीकडे सुद्धा मी कधी जात नाही. हे सगळ्यांनाच ठाऊक आहे, कलिंगण सगळ्या कुटुंबियांना माहिती आहे की मी पहिली हजेरी लावणार शुभाकडे, शुभाच्या हातचा मी चहा घेणार आणि त्याच्यानंतर माझी इकडे मुलगी दिलेली आहे देसाईवाड्यामध्ये, तिच्याकडे मी नंतर जाईन, पण अगोदर इथे येतो. पण हे जे वात्सल्य आहे ते वात्सल्य आपल्याला एकमेकांना माणसांना जवळ आणतं. आणि तिसरी गोष्ट काय की sudhir kalinganच्या बाबतीत आता काही काही लोकांनी काव्य केलेली आहेत. मलासुद्धा एकदा वाटलं आपण एखादं काव्य करावं, कारण दशावतार नाटकातली बरीचशी नारदाची गाणी, राजपाटाची गाणी, झंपे वगैरे मी बरेचसे रचवलेलेही आहेत. आणि त्या माध्यमातून मला एक वाटलं आपणही एखादं काव्य करावं, म्हणून मी एक काव्य लिहिले, म्हणजे अंगाई गीत लिहिलेलं आहे मी. आणि ते अंगाई गीत त्याची आई म्हणते आहे असं त्याचं ते दाखवलेलं आहे. पण मला दिलगिरी व्यक्त करावीशी लागते अशी की ते काव्य, तो जो कागद मी लिहिलेला होता तो मला आज इकडे येताना सापडला नाही.
मला क्षमा करा तुम्ही, कारण मला वाईट वाटलं आणि म्हणून मी यांना सांगितलं मला तुम्ही आज व्यासपीठावर बोलावूच नका, कारण तो जो कागद होता त्याचे 3 चरण आहेत. फक्त मला वाटतं पहिली ओळ साधारण मला आठवते, मी तुम्हाला बोलून दाखवतो. निज बाळा रे गेलास कसा तू निघुनी मायेच्या पदरामधुनी. असं ते अंगाई गीत आहे आणि हे अंगाई गीत त्याची आई म्हणती आहे. पण मला वेळ मिळेल तेव्हा अवश्य मी सर्वांच्या समोर ते आणून सादर करीन असं मी तुम्हाला वचन देतो आहे. आणि आता माझा सुधीर, माझा लोकराजा हा आज ज्या शुभ दिवशी आमची सामंतांची कुलदेवता म्हणजे आदिनारायण आणि त्यांचा उत्सव आज माघ सप्तमीला असतो त्याला, आणि त्या दिवशी सूर्य रथावर बसतो. हा शुभ दिवस त्याच्या निधनाला, त्याच्या जाण्याला मिळाला, इतका चांगला दिवस मिळाला. आणि हा महिनासुद्धा असा लक्षात राहण्यासारखा. आता वास्तविक मी जास्त वेळ घेऊ नये पण नाईलाज होतोय, क्षमा करा. शनिवार, रविवार आणि सोमवार हे 3 दिवस त्या जे आले, सोमवारी आमचा लोकराजा आम्हाला सोडून गेला, पण त्याच्या अगोदरचे 2 दिवस ते सुद्धा असे गेले की शनिवारी सिनेसृष्टीतले दिग्गज कलाकार रमेश देव यांचं निधन झालं होतं. दुसऱ्या दिवशी रविवारी आपल्या मराठी गानकोकिळा म्हणून जिला उपाधी मिळाली ती लता मंगेशकर तिचं निधन झालं होतं. आणि तिसऱ्या दिवशी सोमवारी आपले लोकराजा लोकप्रिय त्यांनी प्रत्येकाचं हृदय जिंकलं, असा माझा लोकराजा सर्वांना टाकून निघून. असो, तुम्ही मला इथं उभं राहून दोन शब्द बोलायला संधी दिली. मी सर्वांचे आभार मानतोय, त्यांच्या कुटुंबियांचे मी आभार मानतोय, त्यांच्या पुढील वाटचालीला मी शुभेच्छा देतो. त्या कलेश्वरानं सर्वांना शुभेच्छा देऊन त्यांची कलेश्वर कंपनी, एक कंपनी 2 कंपन्या, सगळ्या त्यांची सगळी कुटुंबीय आहेत, 30-32 माणसं आता त्या कुटुंबामध्ये आहेत, त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. आणि तो sudhir kalingan सुद्धा मी त्याला विनंती करीन, सुधीरा या घरात तू पुन्हा जन्म घे आणि पुन्हा तो सुधीर सगळ्या जगाला दिसू देत अशी मी त्याला विनंती करीन. त्याच्या मृतात्म्याला चिरशांती मिळो अशी मी त्या भगवंताची प्रार्थना करतो. आणि मला संधी दिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानून दोन शब्द संपवतो. धन्यवाद.